महाराष्ट्र मधील समुदाय आरोग्य अधिकारी यांच्या विविध न्याय मागण्यांसाठी आझाद मैदान येथे एक दिवसीय लक्षवेधी आंदोलन.
देत नाही. अरे कोण म्हणतो देत नाही? महाराष्ट्र राज्य समुदाय आरोग्य अधिकारी संघटनेचा. अरे उठ सीएचओ जागा हो, उठ सीएचओ जागा हो.
सर्वप्रथम आपण इथे आलात, मी मनपूर्वक आमच्या संघटनेच्या वतीने आपले आभार मानतो. मी आपल्याला इथं सांगू इच्छितो आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम जनतेला सांगू इच्छितो की आमची संघटना ही महाराष्ट्रातील गाव पातळीवर उपकेंद्र ठिकाणी कार्यरत असणाऱ्या समुदाय आरोग्य अधिकारी यांची संघटना आहे. आम्ही ग्रामीण जी जनता आहे त्या पूर्ण जनतेचा आरोग्याची काळजी आम्ही घेत असतो. असं असताना आमच्या कॅडरच्या काही समस्यांच्या आजारात आम्ही अडकलेलो आहे. जेव्हा आम्हीच आमच्या समस्याच्या आजारात अडकलेलो आहे, तर आम्ही किती चांगल्या प्रकारे सेवा देऊ शकू ही आम्हाला सध्या याची भीती पडलेली आहे. आम्ही गेल्या चार वर्षापासून वारंवार शासनाच्या दरबारी आमच्या जिव्हाळ्याच्या मागण्याबद्दल अं, आम्ही चर्चा करत आहोत, परंतु आमच्या असं लक्षात येत आहे की शासन कुठेतरी त्याला निग्लेक्ट करत आहे, कुठेतरी त्याकडे दुर्लक्ष होत आहे. असं असताना रोज नवीन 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 आजार जसे पुढे येतात तस तसे आमच्या सुद्धा नवीन नवीन समस्या तयार होत आहेत. <clears throat> आम्ही <clears throat> शासनाकडून सहानुभूतीची आणि समानुभूतीची अपेक्षा करतो. त्यामध्ये आम्हाला जवळपास सहा वर्ष झाले कोविड सारख्या अत्यंत महामारीच्या काळात आम्ही इथं सर्व सीएचओ जे आहे समुदाय आरोग्य हे कामात लागलो. त्या काळात सगळ्यांनी आमच्या कामाचा उल्लेख केला, कोरोना युद्ध म्हणून केला, परंतु त्यानंतर मात्र आमच्या कॅडरकडे दुर्लक्ष होऊन फक्त कार्यक्रमाचा भीडभार आमच्या मागे लागला. तर अशा या समुदाय आरोग्य कॅडरच्या पदनिर्मितीची मागणी आमची आहे. या पदनिर्मिती सोबतच समुदाय आरोग्य यांचं समावेशन, आमचा पगार जो आहे हा दोन ग्रुपमध्ये केला जातो, दोन वेगवेगळ्या टप्प्यात केला जातो. एक म्हणजे कामावर आधारित आणि एक फिक्स. तर या अन्यायकारक पद्धतीमुळे अनेक ठिकाणी समुदाय आरोग्य यांचं शोषण होते. ते शोषण जर टाळायचं असेल तर हा अन्यायकारक पद्धत बंद करणं गरजेचं आहे, कारण त्या इन्सेंटिव्हवर आधारित कामं करून सुद्धा बाकीचे कामं करण्याचं टार्गेट आमच्या समोर असते. त्यामुळे ही अन्यायकारक पद्धत बंद करावी आमची मागणी आहे. तिसरी म्हणजे बदलीची विषय. बदलीची मागणी आमची अतिशय जिव्हाळ्याची मागणी आहे. तुम्हाला माहित आहे की महाराष्ट्रात आमच्या कॅडरची नियुक्ती ही एका वेळेस झाली नाही. तसं नसल्यामुळे नोकरीच्या शोधार्थ आमचे बांधव जे आहेत हे एका ठिकाणाहून दुसऱ्या जिल्ह्यात गेले. पण दुर्दैव असं आहे की एक वेळ या नोकरीत लागल्यानंतर त्यांना त्यांच्या गावी जेव्हा जागा निघाल्या तेव्हा फॉर्म भरण्याची सुद्धा परमिशन नव्हती. म्हणजे असं हे पहिलं एकमेव कॅडर आहे की जर तुम्ही नोकरीला लागले तर तुमच्या जिल्ह्यात सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. तर ही अन्यायकारक पद्धती दूर व्हावी. आणि आता सगळ्या ठिकाणी जागा भरलेल्या आहेत, परंतु आज काय झालं की लातूरचा मुलगा अमरावतीमध्ये, अमरावतीचा मुलगा बुलढाण्यामध्ये, बुलढाण्याचा मुलगा वर्ध्यामध्ये, वर्ध्याचा मुलगा नागपूरमध्ये, है ना, बीडचा मुलगा रत्नागिरीमध्ये, रत्नागिरीचा मुलगा औरंगाबादमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये, अशा प्रकारे हे लोक कुठले आहे. मग घरचं काळजी कोण घेईल? पंचवीस हजार रुपये पगारात कोण कशा प्रकारे घर चालवू शकते एवढ्या दूर राहून? ह्या सगळ्यात मोठा प्रश्न आमच्या समोर आहे. म्हणून बदली धोरण हे लागू झालंच पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न म्हणजे प्रयत्न आमची मागणी आहे. त्या मागणीसाठी आम्ही पाठपुरावा करतो, पण त्याला सुद्धा बरेच दिवस झाले यश आम्हाला येत नाही आहे. शासन त्याकडे जाणून दुर्लक्ष करते काय असा आमचा आरोप आहे. त्यानंतर आम तुम्ही बघत असाल मागे तुम्हाला दिसेल की आमचे अं, फक्त इथं मोजके आमचे सदस्य जे आहेत समुदाय हे इथं त्यांचे मयत झालेले आहेत. ते मयत कधी झाले तर तुम्ही अं, आश्चर्य कराल की सेवा करत असताना ते मयत झालेलं आहे. कोणाला टीबी झाला, कोणी कॅन्सर झाला, कर्करोग, स्तनाचा कर्करोग झाला, कोणी ऍक्सिडेंट झाला कामावर जाताना, कोणा दबावामुळे आत्महत्या केली, त्याची चौकशी अपूर्ण आहे. मग इतक्या प्रकारचे ताण असताना आज इतक्या तीस पस्तीस वर्षाचे तरुण जे आमचे समुदाय आहेत त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांचं घर हे वाऱ्यावर पडलेलं आहे. जर कंत्राटी तुम्ही सेवेत ठेवा, परंतु कमीत कमी विमा योजना, अनुकंपा धोरण हे तरी समुदाय आरोग्य नाही तर सगळ्यांना लागू असायला पाहिजे, अशी आमची शासनाकडे विनंती आहे. या सगळ्या मागण्यासहित पीएफ नावाचा जो विषय असते तुम्हाला माहित आहे की तुम्ही आता काही लोक सगळ्या ठिकाणी जाता, प्रायव्हेट कंपनीमध्ये सुद्धा प्रॉव्हिडंट फंडची सोय केलेली आहे ईपीएफ ची, ईपीएफ ची, परंतु शासनामध्ये कार्यरत असून सुद्धा आम्हाला ईपीएफ ची सोय नाही. पंचवीस हजार पगार म्हणून ते खूप जास्त पगार आम्ही देऊ शकत नाही ईपीएफ, अशा प्रकारची अ- अडचण त्यांनी तिथं टाकलेली आहे. आम्ही त्याच्याबद्दल व्यवस्थित फाईल बनवून सगळ्या उती जाऊन याच्या आधी समस्या आलेली आहे, परंतु त्यावर कोणत्याही प्रकारची सुधारणा नाही. चार वर्ष झाले या शासनाकडून आम्हाला खूप साऱ्या अपेक्षा होत्या. अत्यंत धडाडीचे निर्णय शिंदे सरकार अं, आणि महायुतीच्या काळात झालेले आहेत. त्यामुळे आमची अशी विनंती आहे की शेवटच्या काही काळात आम्हाला अं, यामध्ये त्यांनी काहीतरी लाभ द्यावा. आमचा वेतनवाढीचा प्रस्ताव, लॉयल्टी प्रस्ताव अडखळलेला आहे. तर आमची विनंती आहे की शासनाने त्या सहानुभूतीपूर्वक त्याचा विचार करावा आणि आम्हाला न्याय द्यावा. धन्यवाद.
अशी मागणी म्हणजे अ, काही अ, दुर्गम भाग आहे, त्या दुर्गम भागामध्ये तीन हजार पॉप्युलेशन आणि जे दुर्गम भाग नाही तिथे पाच हजार पॉप्युलेशनला एक समुदाय आरोग्य अधिकारी असा शासनाच्या निर्णय आदेशानुसार आपण अ, म्हणजे ती विभाजणी झालेली ही शासनाकडूनच झालेली आहे. पण सध्याची परिस्थिती अशी आहे की कुठे कुठे एक समुदाय आरोग्य अधिकारी हा तीस हजार पॉप्युलेशनला काम करतोय, कुठे पस्तीस हजार पॉप्युलेशनला काम करतोय, तर कुठे दहा हजार तर कुठे पंधरा हजार अशा प्रकारची लोकसंख्या आहे. त्यामुळे आम्ही ही मागणी घातलेली आहे की जर अ, दुर्गम भाग नसेल तर पाच हजार पॉप्युलेशनला एक सीएचओ जसं तुमचा शासनाचा जी आर आहे तशाप्रमाणेच तुम्ही ती अ, पदनिर्मिती राबवली पाहिजे आणि त्याच लोकसंख्येनुसार तिथे समुदाय आरोग्य वर- अ, म्हणजे अ, समुदाय आरोग्य अधिकाऱ्याला काम दिलं पाहिजे. आणि दुर्गम भाग आहे तर मग तिथे तीनच हजार लो- लोकसंख्येला एक समुदाय आरोग्य अधिकारी असला पाहिजे. त्यासाठी ही आम- अ, म्हणजे एक प्रमुख मागणी आमची आहे.
या ठिकाणी.